या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ नारायणगावचा एकोणीसावा वर्धापन दिन सोहळा श्री संत हरी स्वामी सांस्कृतिक भवनामध्ये आयोजित केला होता. याप्रसंगी परिसरातील असंख्य ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी सामाजिक बांधिलकी जोपासत निराधार व गरीब आजी आजोबांना काठीचा आधार मिळावा यासाठी प्राध्यापक लहुजी गायकवाड, प्रवीण पवार व जितेंद्र वाजगे यांनी योगदान दिले. मान्यवरांच्या उपस्थितीत आजी आजोबांना आधार काठ्यांचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी ज्या ज्येष्ठांनी सहजीवनाची एकावन्न वर्ष पूर्ण केली आहेत व ज्यांच्या वयाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली अशा ज्येष्ठांचा तसेच जुन्नर तालुक्यातील ज्येष्ठ स्वतंत्र सैनिकांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी फेस्कॉम महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अरुण शेंडे, पुणे प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष चंद्रकांत महामुनी, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र बिडवई, श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष रमेश पाटील, उपाध्यक्ष शिवाजी गायकवाड, नारायणगावचे उपसरपंच योगेश पाटे, समन्वय समिती अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ डोंगरे, राजेंद्र मेहेर, राजश्रीताई बेनके, ज्योतिताई संते, सूरज वाजगे, श्रीमती नंदा मंडलिक, आदिनाथ चव्हाण, फकीरा आतार आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.